शाहू महाराजांचे स्थान अबाधित राखायचं असल्यास वैयक्तिक टीका टाळावी, हसन मुश्रीफांची महाविकास आघाडीच्या प्रचारकांना ताकीद. कोल्हापूर लोकसभेसाठी उमेदवार निश्चित झाल्यानंतर प्रचाराने वेग घेतलेला आहे. सतेज पाटील यांच्या खांद्यावर महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा आहे. महायुतीकडून हसन मुश्रीफ यांच्या खांद्यावर प्रचाराची जबाबदारी आहे. दोन्हीकडून गावोगावी जाऊन प्रचार करण्यात येत आहे. मात्र आता ही लढाई वैयक्तिक आरोपांवर येऊन पोहोचली. हसन मुश्रीफ यांनी आज कागलमध्ये राष्ट्रवादीच्या मेळाव्यात बोलताना महाविकास आघाडीला दम भरला आहे. आम्ही वैयक्तिक टीका करत नाही, मात्र संजय मंडलिक यांच्यावर वैयक्तिक टीका करणारा व्हिडिओ भैया माने यांनी मला दाखवला. प्रचारात त्यांच्याकडून संजय मंडलिकांवर वैयक्तिक टीका केली जात आहे. टीका करणारे व्हिडिओ त्यांच्याकडून व्हायरल होत आहेत. त्यामुळे प्रचाराची पातळी कुठपर्यंत जाणार हे माहीत नसल्यानं आम्ही महाराजांनी या वयात निवडणूक लढू नका असं म्हणत होतो, अशी प्रतिक्रिया हसन मुश्रीफ यांनी दिली. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ कागल तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात बोलताना हसन मुश्रीफ यांनी सांगितलं की निवडणुकीमध्ये शाहू महाराजांचं स्थान अबाधित राखायचं असल्यास वैयक्तिक टीका टाळावी, नाहीतरी आदराचं स्थान कुठे जाईल, अशी विचारणा त्यांनी केली. शाहू महाराज यांच्याबद्दल आमच्या मनात आदराचं स्थान आहे, मात्र आमच्यावर वैयक्तिक टीका होऊ लागली आणि आम्ही प्रत्युत्तर दिलं तर हे स्थान कुठं जाईल, अशी विचारणा त्यांनी केली. ही विचारांची लढाई असून वरच्या पातळीवर काही टीका होणार असल्यास होऊ द्या, पण वैयक्तिक पातळीवर टीका नको, असं मुश्रीफ यांनी सांगितलं आहे.
आपल्या राष्ट्रवादी शहर जिल्हा कोल्हापूरची बैठक झाली त्यावेळा प्राध्यापक संजय मंडलिकांनी मांडलेलं होतं. कारण छत्रपतींना आम्ही सगळ्यांनी आदरस्थानी मांडलेलं आहे. त्यांना मी विनंती केली होती, कृपया आपण या वयामध्ये ही निवडणूक न लढवलेली बरी होईल, कारण तुम्ही आमच्या आदराचे स्थानात निवडणुकीची यंत्रणा पुढे प्रचाराचा पातळी कशी घसरत जाणार आहे हे आज आपल्याला माहिती नाही. आणि मगाशीच माझ्या भया भयामाने मला एक व्हिडिओ दाखवत होते की संजय दादावर टीका करणारी एक मगाशी क्लिप की ते भेटत नाही त्याबद्दल त्यांनी काढलेली आहे. असा जर प्रचार व्हायला लागला आणि मग या बाजूने काहीतरी टीका व्हायला लागली तर ते आदराचं स्थान कुठं जाईल? वास्तविक वेळीच ही रोखण्याची आवश्यकता आहे असं मला या निमित्ताने वाटतंय. मी त्यांना आणि त्यांच्या प्रचारकांना विनंती करतो, कृपया महाराजांचं स्थान अबाधित ठेवायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आपल्याला अशा प्रकारची टीका करून चालणार नाही. ही विचारांची लढाई आहे. एका बाजूला नरेंद्र मोदीला पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिकांना निवडून द्या, या देशाच्या या राज्याच्या विकासासाठी शिवसेनेच्या उमेदवार संजय मंडलिकांना त्यांच्या धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून निवडून द्या असं आव्हान करण्यासाठी आम्ही आलेलो असताना आपली मतं पटवून द्या. वरच्या पातळीवर तुम्हाला काय भाषण आणि टीका करायची असेल तर करा, परंतु व्यक्तिगत जर टीका जर झाली तर विनाकारण शेवटी हे प्रचारक अनेक प्रकारचे अनेक घरातले असतात, आपल्याला मानणारे लोक असतात आणि त्यांच्या भावना दुखावल्या की पातळी घसरणार नाही याची वेळीच दक्षता या मंडळींनी घ्यावी, एवढी विनंती मी प्रेमाची त्यांना करतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.